नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहे MCC Counselling 2025. Okay, त्यानंतर बघा category wise expected cut off बघणार आहे. बघा या ठिकाणी तुमचं पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचं काय असणार. ओके, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. मी तुमच्या सर्व प्रश्नांचा देखील या ठिकाणी आन्सर देणार आहे. व तत्पूर्वी जर तुम्ही आमचं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचंय नवीन नवीन नोटिफिकेशन आणि अपडेटसाठी. ओके, त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो, आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ बघूया. बघा एक्सपेक्टेड MCC all over इंडियाचा. ओके, त्यानंतर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्यासोबत काउन्सिलिंग करायचे असेल MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, BSc nursing साठी तर मात्र 1999 प्लस GST मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता व त्यासोबत तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही काय करू शकता, आमच्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. काउन्सिलिंग मध्ये काय होणार बघा, डिटेल काउन्सिलिंग असणार बघा, कॉलेजची लिस्ट बनवून दिली जाणार बघा, तुमच्या मार्कच्या बेसिसवर रँक व कट ऑफ अनालिसिस असणार, स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी. ओके, आणि लाईव्ह थेट सेशन कंडक्ट केले जातील बघा, तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचे देखील आन्सर दिले जातील. व त्यासोबत जसं तुम्ही जॉईन करताय ऍप्लिकेशन डाउनलोड करून, जसं पेमेंट करताय, तुमच्या सगळ्या डिटेल आमच्याकडे येणार. त्यानंतर तुम्हाला देखील आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करूया. ओके, व त्यासोबतच तुम्हाला आमचा अल्टरनेट नंबर देण्यात येईल. जे काही तुमचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न देखील तुम्ही आम्हाला विचारू शकता. ओके, त्यानंतर तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी जे काही प्रॉब्लेम येते विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. ओके, आता बघूया आपण तुमच्या category wise all India quota, okay, थोडक्यात AIQ याचा काय एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो. ओके, चला मग विद्यार्थी मित्रांनो बघा all India quota NEET UG 2023 चा डेटा आहे बघा, 23चा सांगणार आहे, 24चा सांगणार आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो, कोणी रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, सगळ्या गोष्टी क्लिअर सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी तुमचं जनरलचं OBC, EWS, SC आणि ST या सगळ्या कॅटेगरीचा या ठिकाणी डेटा आहे. तर लास्ट पर्यंत बघा कुठपर्यंत सीट अलॉटमेंट झालेली आहे, स्कोर विसरून जा, फक्त रँक वर लक्ष द्या, या ठिकाणी स्कोर विसरून जा. तर 23,000 बघा या ठिकाणी 23,674 वरती जनरलला या ठिकाणी जनरलच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेली आहे. परत बघा OBC ला 23,675 आहे, EWS ला 25,013 आहे आणि यानंतर SC ला 1,29,158 आहे आणि ST ला 1,69,088 आहे. तुम्ही जर बघितलं तर हा 2023 चा आहे. आता 24 मध्ये काय सीन होता बघा. बघा, 2024 चा गव्हर्नमेंट कॉलेजेसचा डेटा आहे. बघा या ठिकाणी round 1, round 2, round 3, round 4 आणि स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड जो कंडक्ट करण्यात आला होता, त्यामध्ये किती कट ऑफ गेला होता? तर बघा या ठिकाणी ओपन साठी 652, Score विसरून जा. ऑल इंडिया रँक बघा 25,220. ओके, त्यानंतर बघा OBC 25,212, EWS 27,899, SC 1,39,193 आणि ST 1,68,888. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या याच्यात जर बघितलं ओपन साठी 2023 मध्ये 23,674. परत तुम्ही जर या ठिकाणी 24 मध्ये बघितलं 25,220. त्यानंतर बघा तुमचं या ठिकाणी ओबीसी 23,675, 25,212, म्हणजे फरक कितीचा 2-2 हजाराचा पडलाय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा EWS चा 25,000 आहे, इकडे परत 27,000. ओके, SC चं बघा या ठिकाणी 1,29,000 आहे, इकडे किती आलंय तुमचं 1,39 आलंय. त्यानंतर ST चं जर बघितलं तर 1,69 आलंय 23 मध्ये आणि 24 मध्ये किती आलंय 1,68 आलंय विद्यार्थी मित्रांनो. आणि 25 मध्ये काय असणार हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी पुढे बघा, आता बघा हे तुमचं 22 आणि 23 या ठिकाणी काय ऑल इंडियाचा कोटा आहे, जो All India Quota आहे बघा तुमचं ऑल इंडिया कोटाचा 22 आणि 23चा कट ऑफ आहे बघा. तर यामध्ये तुमचं हे बघू शकता तुम्ही, हा 22चा दिसतोय तुम्हाला ऑल इंडिया रँक, इकडे 22,000 आहे. परत 23 मध्ये 23,652 आहे ओपन साठी आणि 24 मध्ये 25,050 आहे. कशाचं ओपनचं जो क्लोज झाला एवढ्या. ओबीसी साठी जर बघितलं तर 22,721 आहे, 22 मध्ये क्लोज झालाय, 23 मध्ये 23,575 आहे आणि 24 मध्ये 25,079 मित्रांनो. ओके, त्यानंतर EWS जर बघितलं 23,000 आहे 2022 मध्ये, 23 मध्ये बघा तुमचं 25,000 आहे. ओके, आणि 24 मध्ये तुमचं परत 28,000 आहे. ओके, त्यानंतर बघा आता SC जर बघितलं तर 1,22,444 आहे तुमचं 2022 मध्ये, 23 मध्ये तुमचं SC आहे बघा 1,28,978 आणि 24 मध्ये बघा 1,37,759. बघा ST जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर 2022 मध्ये 1,53,436 या ऑल इंडिया रँकवाल्या विद्यार्थ्याला सीट अलॉटमेंट झालेली आहे. 23 मध्ये जर बघितलं तर 1,68,853 वाल्या कॅन्डिडेटला सीट अलॉटमेंट झालेली आणि 24 मध्ये जर बघितलं 1,68,640. जवळपास जर डेटा बघितला विद्यार्थी मित्रांनो तर सगळा सेम येतोय इयरली. ओके, थोडंफार यामध्ये काय होतंय बदल होतोय, 2-3 हजाराचा देखील तुम्हाला या ठिकाणी डिफरन्स दिसतोय. तर मग या वर्षी कोणी रजिस्ट्रेशन करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतोय. बघा 2024 मधले जे 15% कोटा आहे आपला All India Quota, तर यामध्ये या ठिकाणी ओपनच्या कॅन्डिडेटला 24,924 यावरती राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे, ठाणेचा कॉलेज देखील काय झाला होता? अलॉट झाला होता. त्यानंतर बघा, ओबीसीच्या कॅन्डिडेटला 25,161 वर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावतीचा या ठिकाणी अलॉटमेंट झाला होता. ओके, त्यानंतर बघा, EWS च्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सेठ GS medical college मुंबईचा, जो की 27,899 या ऑल इंडिया रँक वरती अलॉट झालं होतं. त्यानंतर बघा, SC साठी जर बघितलं तुम्ही या ठिकाणी तर 1,37,174 वरती तुम्हाला या ठिकाणी मेडिकल सायन्स वर्धा, वर्धाचं गव्हर्नमेंटचं कॉलेज या ठिकाणी अलॉटमेंट झालं होतं. ST साठी जर बघितलं तर या ठिकाणी 1,67,467 वरती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोलीचं या ठिकाणी अलॉटमेंट झालं होतं. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे 2025 मध्ये काय एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमची रँक जर एवढी येत असेल तर तुम्हाला 2025च्या पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोटामध्ये सीट अलॉटमेंट होऊन जाणार मित्रांनो. ओके, चला मग बघूया या ठिकाणी. बघा, तुम्हाला ही रेंज समजावी लागणार आहे पहिले तर. ओके, तर बघा, 50,000 वरती ज्याची रँक आलेली बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मार्क या ठिकाणी 502 घेतलेले, ज्याची रँक 1 लाख आली बघा त्यांनी 464 मार्क घेतले, ज्याची रँक 1.5 लाख आली बघा 2025 मध्ये त्याचा स्कोर आहे 433, ज्याची रँक 2 लाख आहे बघा त्याचा स्कोर आहे 405, ज्याची रँक 2.5 लाख आली बघा त्याचा स्कोर आहे 380, ज्याची रँक 3 लाख आली बघा त्याचा स्कोर आहे 357, ज्याची रँक 3.5 लाख आली त्याचा स्कोर आहे 336, ज्याची रँक 4 लाख आली त्याचा स्कोर आहे 316, ज्याची रँक 4.5 लाख आली त्याचा स्कोर आहे 298 आणि ज्याची रँक 5 लाख आली त्याचा स्कोर आहे 281. आता यावरून तुम्हाला काय कळते? ओके, तर या ठिकाणी बघा आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही ओपनचा विचार केला तर 2025चा आता एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तुमचा, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तुमचा 2025चा, जो की मी सांगतोय तसा असणार आहे. जर तुमची कॅटेगरी जर ओपन असेल तर ओपन साठी तुमचा स्कोर असणार बघा 530. जर 530 प्लस स्कोर असेल तर 530 वर तुमची ऑल इंडिया रँक येते बघा 26,000. ओके, तुमची 530 या स्कोरवरती येते तुमची ऑल इंडिया रँक 26,000. ओके, जर तुमचा स्कोर 530 किंवा 525 असेल तर देखील तुम्ही काय करू शकता, ऑल इंडिया कोटाचं रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तुमची कॅटेगरी जर ओपन असेल तर तुम्हाला ऑल इंडिया कोटामधून जर 530 प्लस स्कोर असेल तर या स्कोरवरती देखील तुम्हाला पहिल्या राऊंडला ऑल इंडिया कोटातून गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटून जाईल. पण त्यासोबतच जर तुमची कॅटेगरी असेल, समजा आता हे झालं ओपनचं, आता ओबीसी साठी बघूया आपण. तर ओबीसी साठी बघितलं इथे 24,000चा डिफरन्स आहे, इथे 25. बघा या ठिकाणी जर तुम्ही आले 22, 23, 24चा ट्रेंड दिलाय बघा, तर या ठिकाणी ओबीसी यामध्ये काही जास्त फरक पडत नाहीये. जर तुमचं ओबीसी समजा आता जर तुमची कॅटेगरी जर ओबीसी बघा, ओके, तर तुम्हाला या ठिकाणी ओबीसी साठी तुमचा स्कोर लागणार आहे बघा तो लागणार आहे 525. जर तुमचं 525 Score असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळू शकता व तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता जर तुमचं 525 Score असेल. आणि तुमचं जर 530 असेल तर तुम्ही देखील कशासाठी ओपनच्या थ्रू तुमचा नंबर लागून जाईल. तुमची कॅटेगरी जर ओबीसी असेल, 525 Score असेल तर तुमचा यावर्षी नंबर लागून जाईल. आता बघा त्यानंतर EWS बघितलं तर जास्त काही फरक येत नाही या ठिकाणी. ओके, तर परत एकदा जर तुमचं ओपन, ओबीसी किंवा EWS असेल मित्रांनो, EWS, तर तुम्हाला या ठिकाणी 525च धरून चाला, 525 जर तुमचा Score येत असेल मित्रांनो तर देखील तुम्ही काय करू शकता, ऑल इंडिया कोटातून तुम्हाला सीट अलॉटमेंट होऊ शकते. ओपन असेल तर 530, ओबीसी EWS असेल तर 525. जर तुमची कॅटेगरी समजा SC असेल तर देखील बघा SC ला किती रँक पर्यंत अलॉटमेंट झालेली साधारणतःपणे जर बघितलं तर या ठिकाणी बघा आता 22, 23, 24 आहे बघा, तर 1,22,000 वरती इकडे 1,28,000 आणि 1,37,000 म्हणजे 1.5 लाखाच्या आत काय झालेली अलॉटमेंट झालेली. मग 1.5 लाख हा Score कुठे आहे बघा, 1.5 लाखावरती किती Score आहे विद्यार्थ्यांचा 433. जर तुमचा Score विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 420 प्लस येत असेल, ओके 420, ओके 1.5 लाखाच्या आत झालेली पण 420 प्लस येत असेल तर देखील तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकते. जर तुमची कॅटेगरी असेल समजा SC तर तुम्हाला जो Score लागणार आहे समजा तो किती लागणार आहे 420 या ठिकाणी आपण धरून चालूया. 420 न म्हणता 400 किती 33 वर आहे ना, तर आपण या ठिकाणी 425 जर तुमचा Score असेल मित्रांनो 425 प्लस तर देखील तुम्हाला अलॉटमेंट होणार. ओके, ऑल इंडिया कोटाच्या पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला अलॉटमेंट होणार. आता ST साठी बघा या ठिकाणी हे झालं तुमचा 425. आता ST साठी बघा, हे ST चं लिहितोय तुमचं, तर बघा आता ST चं जर या ठिकाणी बघितलं आपण तर 22, 23 हे बघा 1,53,000, 1,68,000, 1,68,000 म्हणजे तुमचं जो Score आहे समजा जी ऑल इंडिया जो अलॉटमेंट होते तुम्हाला 1,70,000 धरून चालू. मग ही रँक कुठे येते तर बघा यामध्ये जर बघितलं तुमची 405 या स्कोरवरती 2 लाख रँक येते आणि 433 यामध्ये किती येते तुमची 1.5 लाख. तर तुम्ही या ठिकाणी धरून चालू शकता. जर तुमची कॅटेगरी जर ST असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचा Score 415, ओके 415 प्लस जर तुमचा Score असेल तर तुम्हाला यामध्ये काय होणार, ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडमध्ये या ठिकाणी सीटची अलॉटमेंट होणार. जर मी तुम्हाला जो Score सांगितलाय बघा तुमच्या कॅटेगरी एवढा Score येत असेल, एवढी ऑल इंडिया रँक येत असेल तर ऑल इंडिया कोटासाठी तुम्हाला जायला पाहिजे व देखील तुम्हाला चांगली चांगली सीट अलॉटमेंट होऊन जाईल. माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय व तुमचे जे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. आणि आमच्यासोबत जर प्रॉपरपणे जुळायचं असेल, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं असेल तर मात्र तुम्ही करू शकता. जर सर्व प्रोसेस आमच्या हाताने करून घ्यायची तर आमची फीस आहे बघा 7,000 रुपये. यामध्ये आम्ही तुमचे फॉर्म फिलिंग वगैरे सगळं करून देतो, ते पण आमच्या हाताने. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर ऍप्लिकेशन डाउनलोड करा. काउन्सिलिंगसाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. भेटूया अशीच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.